लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्या सर्वत्र राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्तानं प्रत्येक शहरामध्ये तसेच शाळा, संस्थानं, कार्यालय या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. नाशिक शहरातील डॉन बॉस्को ज्युनियर कॉलेजमध्ये गांधी जयंतीच्या निमित्तानं आज स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. यामध्ये विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांनी गो ग्रीन स्वच्छता अभियान आणि शांतता यावर बॅनर तयार करून स्वच्छतेचा आणि शांततेचा संदेश सर्वांना दिला. महाविद्यालयाच्या नजीकच्या आवारातून डॉन बॉस्को मार्गावर विद्यार्थ्यांनी ही स्वच्छता मोहीम राबवली. दरम्यान या सर्व संदर्भात विद्यार्थी त्याचबरोबर अनघा दुसाने यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मी अनघा दुसाने, डॉन बॉस्को महाविद्यालयाची पर्यवेक्षिका. आज आमच्या महाविद्यालयात मुख्याध्यापकांच्या आज्ञेनुसार आणि समाजासाठी प्रबोधनपर आणि गांधी जयंती याचे औचित्य साधून इथे रॅली काढली गेली. त्याचप्रमाणे इथे स्वच्छता अभियान शाळेच्या आवाराच्या बाहेरच्या रस्त्यांवर केले गेले आहे. अकरावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेचे विद्यार्थी, बारावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेचे विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात या रॅलीमध्ये आणि या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. सगळे शिक्षकही आणि शिक्षकेतर कर्मचारीही आनंदाने या कार्यासाठी सहभाग घेत आहेत.
अक्टूबर गांधी जयंती है तो हमारे कॉलेज के फादर ने हमें बोला कि साफ़ सफाई करनी है. हमने पूरी रैली निकाली और हर जगह साफ़ सफाई करना स्टार्ट किया. इलेवन ट्वेल्थ दोनों की ये मेहनत है. हमने पूरे कैंपस को साफ़ करने की कोशिश की है. स्वच्छ भारत रहेगा तभी हम अच्छे से जी पाएंगे, अच्छे से ये हो पाएगा.
दरम्यान अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी अतिशय उत्साहानं या मोहिमेत सहभागी झालेले होते. या मोहिमेसाठी शाळेचे रेक्टर फादर रॉयल, शाळेचे मुख्याध्यापक father Rickson, father Panna Singh, father Felix, पर्यवेक्षिका अनघा दुसाने, शारीरिक शिक्षण शिक्षक संतोष लहाने, विज्ञान आणि वाणिज्य शाखेचे शिक्षक यांचे अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी या मोहिमेसाठी खास परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.